आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येकाच्या घरी लगबग असते ती आखाड तळायची. आखाडामध्ये बऱ्याच जणांच्या घरी तिखट पुऱ्या, गोड कापण्या, चिंचेचं सार, मस्त खिचडी असे विविध प्रकार केले जातात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे आज आपण पाहूया तिखट मिठाच्या मस्त पुऱ्या, अगदी खुसखुशीत अशा सुंदर होणाऱ्या दोन तीन प्रकारचे पीठ वापरून आपण ह्या मस्त पुऱ्या करणार आहोत. अगदी प्रवासालाही नेऊ शकता. आषाढ महिन्यात ह्या शंभर टक्के हमखास घरोघरी तळल्या जातात. अगदी आठ ते दहा दिवस छान अशा ह्या राहतात. मस्त डब्यात भरून ठेवू शकता, पण डब्यात भरायच्या आधी त्या संपल्या जाणार आहेत जर तुम्ही अशा पद्धतीने केल्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे आपण सुरुवातीला एक मस्त असा मसाला करूयात. मसाला करण्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक अख्खा लसणाचा गड्डा घेतलेला आहे, एक इंच आलं त्याची साल काढून बारीक तुकडे केलेले आहेत आणि थोडी कोथिंबीर. अशा पद्धतीने हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त अगदी पाणी वगैरे घालून नाही केलेलं आहे मी, असं ओबडधोबड. तर आता इथे मोठं भांडं घेतलेलं आहे, त्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला वेगवेगळी पीठं घालायची आहेत. आता इथे मी दोन वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी, थोडासा कमी एक वाटीला, अगदी थोडा कमी बारीक रवा घालायचा आहे. नक्की घालून बघा, रव्याने चव छान लागते. आणि अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घालत आहे, म्हणजे डाळीचं पीठ घालत आहे. असेही पीठ मी वापरत आहेत. रव्याऐवजी तुम्ही जर ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल, चव छान लागते. आता इथे मी चमचाभर ओवा घेतलेला आहे. ओवा छान हातावरती चोळायचा आणि मग घालायचा. ठीक आहे. ओवा घातल्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे तीळ घातलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना माहिती तीळ आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहेत. तर तर तीळ नक्की घालून बघा, तिळाने चवही छान येते, खमंगपणाही येतो. आता इथे घालूया एक अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला आपण जो मसाला केला होता, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर जी आपण पेस्ट ओबडधोबड केली होती ती घालायची. ठीक आहे. तर ती घातल्यानंतर व्यवस्थित घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढी आहे तेवढी मी सगळी वापरलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जो मसाला आहे तो सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल. आणि आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण एक वाटीभर बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाला शक्यतो पाणी कमी लागतं, त्यामुळे जरा हे कणिक मळताना, हे पीठ मळताना असं सावकाश अगदी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ मळायचं नाही. आणि आता बघू शकता थोडंसं तेलाचा हात घेऊन परत एकसारखं करूयात आपण हे पीठ.
जर पातळ झालंच तर थोडंसं पीठ वगैरे वाढवा, नाहीतर आपल्या पुऱ्या पातळ नाही अशा वातड तयार होतील. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक एकसारखं करून घ्यायचं आहे. बघू शकता किती स्मूथ झालेलं आहे, खूपही घट्ट नाही झालेलं आणि खूपही पातळ नाही झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने एक दोन मिनटं ठेवायचं. दोन मिनटानंतर बघू शकता आता आपण छान याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. पुऱ्या जेव्हा तुम्ही लाटाल तेव्हा पोळपाटावर थोडा हा गोळा घ्यायचा सगळा, परत एकदा एकसारखा करायचा अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही किती छान असं चमक आलेली आहे पिठाला. हे पहा अशा पद्धतीने त्यातलाच एक छोटासा गोळा काढून घेऊयात, एकसारखा करून घेऊयात आणि अशा पद्धतीने छान अशा त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर इथे मी एक मोठा गोळा घेत आहे, तो थोडासा पिठात बुडवून घेते. अगदी कमी पीठ वापरायचं आहे पुरी लाटताना, नाहीतर काय होईल पिठामुळे सगळ्या तेलामध्ये पीठ असं पसरेल आणि थोडीशी आपली पुरी जरा वेगळी होईल किंवा त्याचा कलर उतरेल. तर अशी पातळ पोळी मी मोठी लाटत आहे. तुम्हाला एक एक पुरी लाटायची असेल तरी करू शकता, पण समजा तुम्हाला मुलांना डब्याला वगैरे द्यायच्या असतील तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. इथे मी छान अशी मोठी पोळी लाटत आहे, अगदी पातळ लाटत आहे, खूप जाडी नाही लाटत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कडा वगैरे लाटून घेऊया. हे बघा होता येईल तेवढी तुम्ही पातळ लाटा, अगदी पण पातळ न नको की ज्याची पुरी अगदी कडक होईल. तर तुम्हाला पुरी कशी हवी आहे, छान गुबगुबीत का कडक हवी आहे त्याच्यावरती तुम्ही पोळी लाटू शकता. आता इथेही माझ्याकडे वाटी आहे, यातला याचे काठ आहेत ना ते छान असे कोरीव आहेत, त्यामुळे मी या वाटीने या पुऱ्याला आकार देते. जर तुमच्याकडे डब्याचं झाकण वगैरे असेल तरी चालेल, पण तुम्हाला पुरीची साईज किती करायची त्यावरती तुम्ही वाटी झाकण ठरवा. तर मी इथे छोटी वाटी घेतलेली आहे, कारण मुलांना डब्याला वगैरे द्यायला किंवा चार वाजता चहासोबत खायला मस्त पुरी ही छान लागते, तर त्यामुळे मी त्यांना खाता येईल अशी छोटी साईज करत आहे. आता हे जे आपण पुरी काढल्यानंतर हे ला साईडचं उरले नाही ते सुद्धा तळून घेतले तरी चालेल, ते सुद्धा मध्ये मस्त लागतं. आमच्याही लहानपणी हे सुद्धा तळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी दुसरीही पुरी तुम्हाला दाखवते, जी फक्त डायरेक्ट छोटा गोळा घेऊन डायरेक्ट तुम्ही पुरी लाटू शकता. आता ती पुरी जरा मोठी लाटली तरी चालेल. अशा पद्धतीने थोडासा गोळा घ्यायचा आणि एकसारखं. जर तुम्ही डब्याला वगैरे करणार असाल तर काय होतं, आखाड महिन्यात भरपूर आखाड तळायचा असतो, गोड पुऱ्या तिखट पुऱ्या, त्यामुळे असं वाटीच्या साहाय्याने केले तरी चालेल.
किंवा अगदीच गडबड असेल तरी वाटीच्या साहाय्याने करा किंवा वेळ भरपूर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून घ्या. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल झाले तापलेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी थोडासा गोळा घेऊन तेलामध्ये टाकला तर बघू शकता छान हा तळून निघालेला आहे, मस्त फुललेला आहे. आता याच्यातच आपल्या पुऱ्या टाकून घेऊयात. पुरी टाकताना इथे कढई किती आकाराची त्यावरती तुम्ही पुऱ्या टाका. आता या कढईत दोनच पुऱ्या मी टाकून घेते, खूप जास्त टाकत नाही. आणि अशा छान पलटून घेऊया, कारण एकच साईडला जर तुम्ही अशाच ठेवल्या तर त्या जास्त काळपट होतील, फुगतील लगेच पण काळपट होतील. त्यामुळे आपण लगेच पलटून घ्यायच्या. दोन्ही साईडने मस्त अशा बघू शकता, बघा किती छान फुगत आहेत. जास्त वेळ एका साईडला ठेवलं की कलर चेंज होतो, त्यामुळे मी सारख्या या पलटून घेत आहे. आणि मस्त अशा फुग्यासारख्या टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या, बघू शकता तुम्ही. एकदा या अशा पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा, रवा घालून छान पुरी लागते, चवीला मस्त लागते. हे बघा अशा पद्धतीने मस्त तळून घ्यायची, खूप छान लागते, आवडीने सगळे खातील. तुम्ही प्रवासाला जरी चालला असाल तर तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या करून घेऊन जाऊ शकता, मस्त भरपूर दिवस टिकतात. आता जी मी पो पुरी लाटली होती की नाही ती पण आता आपण तळून घेऊया. ती साधारण जरा मोठी म्हणजे आपली पोळी जी असते किंवा चपाती जी असते त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी लहान, अशा पद्धतीने तीही मस्त तळून घेऊया. दोन्ही साईडनी थोडी दाबूयात म्हणजे कशी अशी मस्त टम्म फुगेल. आता ही पलटून घेऊयात, मस्त छान झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तुम्हाला आखाडामध्ये कुठला पदार्थ आवडतो तो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या मस्त खरपूस तळून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ.